नमस्कार, मी कांचन. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण कस्टमर रिक्वेस्टेड असा व्हिडिओ पाहणार आहोत, ते म्हणजे शेवग्याचं सूप. बऱ्याच लोकांची डिमांड अशी होती की मॅडम शेवगा सूप दाखवा. तर आज आपण शेवगा सूप कसा बनवतो संजीवनी ज्यूस सेंटरमध्ये ते पाहणार आहोत.
शेवग्यामध्ये व्हिटॅमिन्स ए, सी, के आणि बी, आयर्न, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते. तर इथे मी 1 किलो शेवगा स्वच्छ धुवून घेतलाय. हे पहा, शेवगा नेहमी असा थोडासा जाड घ्या, जेणेकरून त्याचा गर चांगला निघेल. त्याला हलकासा कट द्या आणि जितकं शक्य होईल ना तितकं त्याच्यावरचे साल काढून घ्या. बीपी, शुगर, अस्थमा तसेच डायजेशनसाठी सुद्धा शेवगा खूप गुणकारी असतो. स्किनसाठी, केसांसाठी, हाडे मजबूत करण्यासाठी सुद्धा शेवगा गुणकारी असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेवग्याच्या सूपनं वजन नियंत्रणात राहतं. तर असे हे ड्रमस्टिक सूप आपण पाहूया. इथे मी 2 कांदे घेतलेत आणि 1 टमॅटो घेतला आहे आणि तो स्वच्छ धुवून घेते. हे पहा, आणि थोडीशी कोथिंबीरही आपल्याला लागणार आहे, तर तीही मी पाण्यात भिजवून ठेवते, जेणेकरून त्याची माती वगैरे असेल ती तळाला जाईल. तर इथे मी कांदा चिरून घेते. हे पहा, आणि टमॅटोही उभा चिरून घेते. त्याआधी टमॅटोतल्या बी काढून घ्या. तर इथे मी 1 टमॅटो, 2 कांदे, लसणाच्या 4 पाकळ्या, कढीपत्ता, 2 मिरची, पातीचा कांदा, जिरा आणि मिरी घेतली. तर इथे साजूक तुपाचा वापर मी करणार आहे, तुम्ही हवं तर तेलही वापरू शकता. इथे मी 1 ते 1.5 चमचा तूप वापरते, कारण आपल्याकडे सगळे ज्यूस सूप हेल्दी मिळतात, त्यामुळे मी तुपाचा वापर केला आहे. त्यामध्ये जिरा आणि मिरी घालते, कढीपत्ता, त्यामध्येच मी लसूण टाकते, मिरची. इथे मी 1 किलो शेवग्यासाठी हे साहित्य वापरते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तुम्ही जर अशा पद्धतीने शेवगा सूप बनवलं ना, अगदी परफेक्ट असं बनतं. त्यामध्ये कांदा घालायचा. हा पातीचा कांदा आहे, हा अगदी ऑप्शनल आहे, माझ्याकडे होता म्हणून मी टाकते. आणि टमॅटो.
तर हे थोडंसं असं परतवून घ्या. हे जास्त ब्राऊन वगैरे करायची काहीच गरज नाही, कच्चं राहिलं तरी चालतं. त्यामध्येच आपण जो धुतलेला शेवगा सोललेला आहे ना तो टाकायचा. आणि तो हलकासा असा परतवून घ्या, जेणेकरून त्या तुपाचा स्मेल त्या शेवग्याला लागेल. त्यामध्येच आपण धुवून घेतलेली कोथिंबीरही घालायची, हळद आणि चवीनुसार मीठ घ्या. मी इथे 2 चमचे मीठ वापरते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घेऊ शकता. आणि हे मी रॉक सॉल्ट वापरते. थोडंसं परतवून झालं की यामध्ये मी 1 ते 1.5 लिटर पाणी घालणार आहे. मी इथे 1.5 लिटर पाणी घालते. कुकरला झाकण लावून ह्याच्या 3 सीटा करून घ्या. तर इथे कुकर थंड झालेला आहे आणि हे पहा आपला शेवगा परफेक्ट असं शिजलेला आहे. इथे मी पुरण यंत्राची जाळी घेतली आणि त्यामध्ये हा शेवगा मॅश करणार आहे. तर हा गरम गरम असतानाच तुम्ही त्याला मॅश करा, अगदी इझिली त्याचा गर जो आहे ना तो खाली पडतो. तर इथे मी थोडंसं कोमट पाणी करून घेतलंय, त्यामध्ये जो शेवगा मॅश केलेला होता ना त्याचे साल सगळे त्याच्यामध्ये टाकते, कारण अजूनही त्याच्यामध्ये त्याचा अर्क आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळा शेवगा हे करून घेते. हे त्याची पेस्ट बनते अशी. तर अजून आपलं कुकरमध्ये पाणीसुद्धा आहे, ते सुद्धा ओतून घेऊन मॅश करून घ्यायचं. हे पहा, हार्डली एक 10 मिनिटामध्ये हे सूप तयार होतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही करून पहा, खूप छान टेस्टी असं हे सूप बनतं. इथे मी हाताने सगळा शेवग्याचा जो साल होती ना ती चुरून घेते. चुरून असं पिळून घ्या आणि पुन्हा हे पाणी गाळून घ्या. हे पहा, त्याला असं थोडंसं रगडून रगडून त्याचा अर्क खाली काढून घ्या. हे पहा, तर हा जो शेवग्याचं साल जे आहे ना त्याचा कस आहे, यामध्ये तुम्ही पाहू शकता काहीही अर्क नाही आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून पहा. काही लोक मिक्सरलाही लावतात, पण मी असं बनवते. इथे मी माझ्याकडे जवळपास 2 लिटर शेवगा बनलेला आहे सूप. तर हे आहे आपलं फायनल शेवग्याचं सूप. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. खूप छान टेस्टी असं सूप लागतं हे. त्यामध्ये थोडासा लिंबूचा रस तुमच्या आवडीनुसार घालू शकता. Thank you.